नमस्कार. खासदार बारणे यांनी मेट्रोमध्ये साधला प्रवाशांशी संवाद. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज बुधवारी सकाळी महामेट्रोने प्रवास करीत प्रवाशांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. पिंपरी ते भक्तिशक्ती या टप्प्यानंतर निगडी, किव किवळे, रावेत, वाकड तसेच वाकड नाशिक फाटा, भोसरी, चाकण या दोन नवीन महामेट्रोचा मार्गाचा प्रस्ताव त्यांनी ठेवलेला आहे, असं यावेळी प्रवाशांशी त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. खासदार बारणे यांनी आज सकाळी पिंपरी ते दापोडी दरम्यान महामेट्रोने प्रवास केलेला होता. त्यांच्या समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख निलेश तरस, युवा सेना जिल्हाप्रमुख राजेंद्र तरस, माजी नगरसेवक नारायण बहिरवाडे तसेच अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. खासदार बारणे यांनी पाठपुरावा करून पिंपरी ते भक्तिशक्ती या मेट्रो मार्गाला परवानगी मिळाल्याबद्दल प्रवाशांच्या त्यांनी यावेळी आभार मानलेले आहेत. मेट्रोमुळे प्रवास सुखकारक, आनंददायक होत असून या वेळेची मोठ्या प्रमाणात बचत होत असल्याचे प्रवाशांनी यावेळी आवर्जून सांगितलेलं आहे. मेट्रो स्थानकाजवळ प्रशस्त वाहनतळाची सोय व्हावी अशी अपेक्षा प्रवाशांनी खासदार श्रीरंग बारणे यांना आपले व्यथा मांडलेली आहे. खासदार बारणे यांनी मेट्रो स्थानक पाहून प्रवाशांना सुखद आणि धक्का बसला. अशा प्रवाशांनी पुढे येऊन खासदार बारणे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी निवडणुकीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. अनेक प्रवाशांनी मेट्रोच्या कोचमध्ये बारणे यांच्यासोबत संवाद साधलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की आपण मेट्रोच्या माध्यमातून त्यांनी पिंपरी ते दापोडी संवाद साधलेला आहे आणि त्यामध्ये प्रवाशांशी संवाद साधताना येणाऱ्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा निवडणुकीला त्यांनी उभा राहिलेले आहेत आणि ज्या अडचणी आहेत, पुढं कुठले मेट्रोचे मार्ग प्रस्तावित आहेत, त्यांनी यावेळी प्रवाशांची चर्चा करताना सांगितलेलं आहेत. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि या रणधुमाळीच्या माध्यमातून हा मेट्रो प्रवास तुम्हाला कसा वाटतोय, आपण कमेंट बॉक्सच्या माध्यमातून लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून प्रोत्साहन आपलं द्यायचं आहे. पाहत राहा Bahujan Hitay live channel.